नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज अगदी सोपी अशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, cheezegarlicbread. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. आणि माझी रेसिपी पाहून झाल्यानंतर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. cheezegarlicbread बनवण्यासाठी इथे मी 30-35 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. 1.5 चमचा मी इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, 1.5 चमचा ऑरेगानो घेतलेला आहे आणि 1 चमचा काळी मिरी पूड घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये 5 चमचे रूम टेम्परेचरचं बटर घेतलं आहे. आता आपण हे मिक्स करूयात सर्व इन्ग्रेडियंट. या बटरमध्ये चिमूटभर मीठ घालते, त्यानंतर ठेचलेला लसूण, काळी मिरी पावडर, ऑरेगानो, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करून घेते मी व्यवस्थित बटरमध्ये. बटरमध्ये सर्व इन्ग्रेडियंट्स माझे व्यवस्थित असे मिक्स करून झाले. आता आपण ब्रेड घेऊया. मी इथे ब्रेडच्या 8 स्लाइस घेतलेल्या आहेत व्हाईट ब्रेडच्या, त्यासोबतच 6 क्यूब्स घेतलेल्या आहेत चीजच्या. तुम्ही इथे मोझरेला चीजसुद्धा वापरू शकता. चला तर मग आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. पहिल्यांदा मी 2च ब्रेडचं करते, त्यानंतर बाकीचं बघूयात आपण.
हे आपण असं ब्रेडला व्यवस्थित असं स्प्रेड करून घेऊयात. बटर गार्लिक पातळ लेअर करायचा, पातळ लेअर करायचा आहे, परंतु सगळ्या साईडने हे लागलं गेलं पाहिजे. आता दुसऱ्या ब्रेडला सुद्धा लावून घेऊयात. सर्व साईडने हे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. आता यावर आपण चीज किसून घेऊयात, चीज स्प्रेड करूयात. चीज तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घालू शकता. लहान मुलांना हे ब्रेड खूपच आवडतात, cheezegarlicbread. हे व्यवस्थित मी स्प्रेड करून घेते, किसून घेते. यावर चीज स्प्रेड करून झालंय. आता आपण हे दुसरे स्लाइस ठेवून घेऊयात ब्रेडवर. पुन्हा आपण बटर गार्लिक लावून घेऊया. सगळ्या साईडने हे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं, लावून घ्यायचं. हे लावून झालं की आपण हे तव्यावर भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे स्प्रेड करून घेतलं आहे मी. आता बाकीचे स्लाइससुद्धा मी पहिल्यांदा करून घेते, त्यानंतर आपण तव्यावरती हे शेकून घेऊयात.
इथे सर्व ब्रेड्स तयार आहेत. आता आपण तव्यावर हे व्यवस्थित भाजून घेऊयात. मी गॅसवर तवा ठेवला आहे गरम व्हायला. आता आपण यावर हे ब्रेडचे स्लाइस भाजायला घालूयात. ज्या साईडने बटर लावलं आहे आपण, बटर गार्लिक, त्या साईडने हे तव्यामध्ये ठेवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. एका साईडने भाजून झालं की आपण फ्लिप करून दुसऱ्या साईडनेही भाजून घेऊयात. आता आपण हे फ्लिप करून घेऊयात. दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित भाजले आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा किती सुरेख दिसतंय. हे पहा दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित असे भाजून झाले आहेत. अशा प्रकारे मी सर्व ब्रेड आता तव्यावर भाजून घेते. इथे आपले चीज गार्लिक ब्रेड तयार आहेत. आता मी एक तुम्हाला कट करून दाखवते. हे पहा मस्त झाला आपला cheese garlic bread.
इथे आपले cheezegarlicbread खाण्यासाठी तयार आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे ही. तुम्हीही एकदा अशा पद्धतीने ट्राय करा आणि रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. हे ब्रेड तुम्ही टोमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत, खमंग आणि झणझणीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.